जगण्याला अर्थ प्राप्त करून देणारे, आदर्श प्रतीक असणारे, संस्कृतीचे उगमस्थान असणारे सर्व महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. नमस्कार श्रोतेहो, मी Ratndeep Shivaji Ande, औषध निर्माण अधिकारी, मानपाडा आरोग्य केंद्र. तसे तर आता आज सर्वप्रथम मी ठाणे महानगरपालिकेचे आभार व्यक्त करू इच्छितो, कारण कामाच्या ताणतणावातून थोडंसं काहीतरी आपल्या अंगातील कलागुणांना वाव आपल्या जे कलागुण दडलेले आहेत ते रसिकजनांना दाखवून देण्याची संधी तुम्ही निर्माण करून दिलात, त्याबद्दल तुमचे आभार. सर्वप्रथम मी माझा विषय आहे मराठी माध्यम आणि मी. मराठी माध्यम आणि मी या विषयावर काय बोलावं हे जेव्हा माझ्याकडे परिपत्रक आलं त्यावर मी अभ्यास करायचं ठरवलं. अभ्यास करावं तितक्याच आमच्या आरोग्य केंद्राचं स्थलांतर होण्याचा आम्हाला आदेश आले. मग त्या स्थलांतर करण्यामध्ये माझा अभ्यास राहून गेला सर. आज जे मी बोलणार ते मी मराठीत शिकलो आहे, जे सुचल तेच बोलणार. हां, आणि आत्ताच मला इथं सहज सुचलं. आता कसं असतं, जे मी इथं थांबलो आहे ते मराठी माध्यमाचं देण आहे, बाकी काहीच नाही. मला मान्य आहे मला इंग्रजी येतं, पण ही जे देण आहे, मी इथं थांबून तुमच्यासमोर बोलतोय, हे केवळ आणि केवळ मराठीची देण आहे, मराठी माध्यमाची देण आहे आणि मी त्या मराठीला कधीच विसरणार नाही. आता आपण हॉलमध्ये बसल्याच्या नंतर मला वाटतं मी हॉलमध्ये एक चौथा आला असेल, माझ्या अगोदर 3 येऊन बसले होते, मी चौथा होतो. तेव्हा एसीची अशी हवा, एसी आता वातानुकूलित, मराठी शब्द सॉरी, वातानुकूलित आपल्या या सभागृहामध्ये बसल्याच्या नंतर हे गारवा असा झोंबत होता. मग आता काय करणार? मी मुळात सांगतो, मराठी भाषण मराठी माध्यमानं मला दगड केलं, मला माईक केलं, मला स्टेज केलं, मला काही केलं मराठी माध्यमानं. तेव्हाच मला आता सहज सुचलं, हा गारवा सुटला तर मग आपण आपल्या रसिकजनांना काहीतरी सांगावं याच्यातून. तर मला सहज सुचलं, मंद सुटलेल्या गारव्याला मी विचारलं, मंद सुटलेल्या गारव्याला मी विचारलं, माझ्यातील आणि तिच्यातील दुवा होशील का? मंद सुटलेल्या गारव्याला विचारलं, माझ्यातील आणि तिच्यातील दुवा होशील का? ती खूप दूर गेली रे, ती खूप दूर गेली रे, माझ्या वतीने अलगद असा स्पर्श करून येशील का? मित्रांनो, ही जी आहे, ही जे कला आहे, ही कला म्हणजे काय, मी कविता रचतो, हे फक्त मला मराठी माध्यमानं शिकवलं. आता हा माईक आहे, ह्या माईकचं आणि माझं नातं फार जुनं आहे. तसे तर तुझं आणि माझं नातं फार जुनं आहे, माझा आवाज लांबपर्यंत पोहोचण्यात तुझाच हात आहे. हे माईकवर आहे, हे काय, हे माझ्या मराठी माध्यमाचं देण आहे.
मित्रांनो, आपण आता बघतोय, आपण बघतोय म्हणजे माझा मुलगा आत्ता इंग्रजी माध्यमात गेला, ते पण आपल्याच ठाणे महानगरपालिकेच्याच, कारण बाकीचं त्यामुळे पगार नाही तेवढी. त्याच्यासाठी आपल्याच ठाणे महानगरपालिकेच्या इंग्लिश माध्यमामध्ये माझा मुलगा शिकतो, पण मी बघतोय त्याची प्रगती दिसत नाही, कारण त्याच्या बापाचीच तेवढी नाही तर त्याची कशी होईल. हां, म्हणून मला काय म्हणायचं आहे, मराठी शिकत असताना आपल्या एका शब्दाला अनंत समानार्थी शब्द आहेत. आता समोर पत्रकार साहेब बसलेले आहेत. पत्रकार साहेब, मी पण 2 वर्ष पत्रकारिता केली आहे दैनिक देशोन्नतीमध्ये. एका शब्दाला आपल्या इकडे अनंत समानार्थी शब्द आहेत. मग ते इंग्रजी भाषेत पण असतील हो, पण ते एकच शब्द जर माहीत नाही तर त्याचे दुसरे कसे शब्द माहीत असणार. आता हे पाऊल, पाऊल बऱ्याच जणांना माहीत आहे, त्याचा समानार्थी शब्द पद माहीत आहे, पाय माहीत आहे, हे माहीत आहे. मराठीत असल्यामुळे मराठी शिकायला सुलभ जाते आणि ही मराठी कुठल्या कुठं नेऊन सोडते. त्यासाठी मराठी माध्यमाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. आपल्यातील बऱ्याच जणांचे पाल्य इंग्रजी शाळेत आहेत, असू द्या, शिकू द्या, पण त्यांना आपली मातृभाषा शिकवणं तेवढंच गरजेचं आहे. काल आपल्याच मराठी भाषा संवर्धन पंधरवाडामध्ये शाळेमध्ये आयोजित केलेलं की पद्यवाचन गद्यवाचन. मी म्हणलं गद्यवाचन तर कोणी करतं रे, पद्यवाचन करून दाखव म्हणलं. सॉरी, गद्यवाचन करून दाखव. माझ्या मुलाला मी म्हणलं की बाळा तू कविता एखादी सुंदर अशी बोलून दाखव. तो मला बोलला की पप्पा मला नाही पाठ होणार. पाठ होणार नाही, 4 शब्द कर पण कवितेत बोलून दाखव. तो अतिशय सुंदर शब्दात बोलला. ह्याच्यासाठी मला अभिमान आहे. मी माझ्या पोरांना इंग्रजी शिकवत शिकवत मातृभाषेचं ज्ञान देतो आणि त्याचबरोबर मी स्वतः घेतो, त्यातून शिक्षण घेतो आणि मराठीला मी कधीच विसरणारा नाही. आत्ताच एक मी काल परवाची एक कविता लिहिली सर, अक्षर, त्याला नावच दिलं माझे शब्द. अक्षर अक्षर गिरवीत जाईन त्याचा होईल धारदार शब्द. अक्षर अक्षर गिरवीत जाईन त्याचा होईल धारदार शब्द. जाती जातीत वाद लावणारा शब्द वाचून होईल निशब्द. मित्रांनो, जातीवाद करणारा सुद्धा माणूस एखाद्या शब्दानं गार होऊन जातो. मला एवढंच सांगायचं आहे. आणि मला या स्पर्धेत तू बोल म्हणून मला प्रोत्साहन देणारे माझे गुरुवर्य प्रेक्षक म्हणून बसलेले आहेत आधार कुलकर्णी सर, आपले सुद्धा आभार. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.